नमस्कार, मी उमेश घोंगडे, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आखाडा विधानसभेचा या पुढच्या भागामध्ये आज आपण पुरंदर विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. माझ्यासोबत अविनाश थोरात आहेत. हा मतदारसंघ गेल्या काही वर्षात खूप चर्चेत होता दोन गोष्टींमुळं. तुम्हाला आठवत असेल, <clears throat> साधारण पाच वर्षापूर्वीच्या एका जाहीर सभेमध्ये ajitpawar vijayshivtare जे यापूर्वी तिथनं आमदार होते शिवसेनेचे, त्यांच्या संदर्भात अजित पवारांनी जाहीर सभेत असं वक्तव्य केलं होतं की तू कसा पुढच्या वेळी निवडून येतो मी बघतोच. तर हा जो प्रवास आहे तो या लोकसभेला इथपर्यंत आला की तू कसा निवडून येतो मी बघतोच असं म्हणणाऱ्या अजित पवारांना विजय शिवतारेंशी जुळून घ्यावं लागलं आणि सुनेत्रा पवार निवडून येतील, निवडून याव्यात याच्यासाठी ही सगळी ऍडजस्टमेंट अजित पवारांना करावी लागली. अर्थात या प्रयत्नांना यश मिळालं नाही हा भाग वेगळा, मात्र या निमित्तानं shivsena, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पक्ष यांनी एकत्रित ताकद लावून सुद्धा, shivsena म्हणजे एकनाथ शिंदेची, या तिघांनी ताकद लावून सुद्धा या मतदारसंघात फारसा प्रभाव लोकसभेला अजित पवारांना पाडता आला नाहीये. मात्र लोकसभेला विजय शिवतारेंनी अत्यंत चलाखीनं लोकसभेला आपण उभंच राहणार असं एक वातावरण तयार करून त्यावेळी अजित पवारांकडनं, eknathshinde यांच्याकडनं, फडणवीस यांच्याकडनं, तिघांकडनं एक शब्द घेतला की पुरंदरची जागा माझ्यासाठी असेल. अजित पवारांना नाईलाजानं त्याला होकार द्यावा लागला. आता विधानसभा निवडणूक जवळ आलेली आहे. या सगळ्या मतदारसंघात आत्ताची परिस्थिती काय आहे? मी आता म्हटलं तसं vijayshivtare एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार असतील, त्यांच्या समोर कोण असेल आणि परिस्थिती काय आहे या संदर्भात आपण अविनाश थोरात यांच्याशी बोलणार आहोत. अविनाशजी नमस्कार. आता मी जे बोललो नेमकं काय, तुमची काय एकूण तुमचं विश्लेषण काय?
आपण आत्ता म्हणाल की अजित पवारांना जुळून घ्यावं लागलं, तर जुळून घ्यावं नाही लागलं, त्यांना पाया पडावं लागलं. कारण ते जे वाक्य होतं अजित पवारांचं की तो कसा निवड निवडून येतो तेच बघतो, तुला नटबोल्ट आवळायलाच नगरला पाठवतो, नगरला त्यांचा कारखाना आहे तर त्या नगरला पाठवून देतो. परंतु vijayshivtare यांनी अशा पद्धतीचं वातावरण तयार केलं की जणू काही दोन म्हणजे पवार कुटुंबातील दोन याच्यामध्ये तिसरा मी निवडून येऊ शकतो, आणि ते वातावरण इतकं तयार झालं होतं की खरोखर ajitpawar खूप घाबरले होते. आणि अजित पवारांना शेवटी मग देवेंद्र फडणवीसांना साकडं घालावं लागलं, एकनाथ शिंदेना साकडं घालावं लागलं आणि त्यानंतर vijayshivtare यांनी त्यांना पाठिंबा दिला. पण हा पाठिंबा म्हणजे खरोखर विजय शिवतारेंची खरोखर ताकद नव्हती की त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं नाही.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळेंना नऊ हजारचं लीड होतं, त्यावेळी कांचन कुल या त्यांच्या विरोधात होत्या. यावेळी मात्र सुनेत्रा पवार विरोधात होत्या, तरीही त्यांना जवळजवळ चौतीस हजार मतांनी पिछाडीवर गेल्या होत्या सुनेत्रा पवार. म्हणजे याचा अर्थ पुरंदर विधानसभा मतदारसंघात अजित पवारांची ताकद किती आहे आपल्याला अंदाज येतो. कारण या ठिकाणी काय झालं होतं की sharadpawar गट, congress चे sanjayjagtap जे आता विद्यमान आमदार आहेत ते, आणि shivsena, म्हणजे shivsena फार नाहीये परंतु जो शहरी मतदार आहे, म्हणजे या मतदारसंघाचं वैशिष्ट्य असं की एका बाजूला पुरंदर तालुक्यातली सगळी गावं आणि दुसऱ्या बाजूला फुरसुंगी, आंबेगाव खुर्द हा सगळा मतदारसंघ. तर यावेळीच्या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं होतं की पुरंदर तालुक्यातल्या एकशे दहा गावात एकाही मतदान केंद्रावर सुनेत्रा पवार पुढे नव्हत्या. म्हणजे आता जी आपण सगळे नेत्यांची नावं घेतली, म्हणजे अगदी vijayshivtare, अशोक टेकवडे, बाबा जाधवराव, हे सगळे जे ते पुरंदरचे नेते म्हणवले जातात, त्यांच्या गावातही त्यांनी प्रचार करूनही सुनेत्रा पवार यांना आघाडी मिळू शकली नव्हती. तर त्यामुळे आत्ताची जी निवडणूक आहे तर ती निवडणूक खूप रंगतदार होणार आहे आणि आता आपण त्याच्यावर चर्चा करूच.
तुम्ही म्हणता ते खरं आहे की लोकसभेला नेत्यांच्या हातात मुळात काही राह मुळात काही राहिलंच नव्हतं. ही निवडणूक जनतेने, मतदारांनी हातात घेतलेली होती. खरं तर पुरंदर विधानसभा मतदारसंघ म्हटलं की आपल्याला आपल्यासमोर उभं राहतात ते दादा जाधवराव. गेली तीस चाळीस वर्ष या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये ते निवडून आले. अर्थात शरद पवारांची त्या त्यावेळी त्यांना मदत झाली. अलीकडच्या काही काळामध्ये पहिल्यांदाच दादा जाधवरावांचा जो एकूण कार्यकाळ होता तो पुन्हा पवारांनी संपुष्टात आणला. अशोक टेकवडेंना राष्ट्रवादीकडून उमेदवारी दिली आणि ते निवडून आले. त्यानंतर vijayshivtareंनी दोन वेळा त्या मतदारसंघातनं शिवसेनेच्या वतीनं प्रतिनिधित्व केलं. महत्वाचं सांगायचं असं की खरं तर vijayshivtare हे मूळचे राष्ट्रवादीचे, पवारांचेच कार्यकर्ते, मात्र तिथं आपल्याला संधी मिळत नाही म्हणून ते शिवसेनेत आले आणि आमदार झाले. नंतरच्या या पक्षफुटीमध्ये एकनाथ शिंदेच्या सोबत राहून त्यांनी बऱ्याच गोष्टी मतदारसंघासाठी करून घ्यायचा प्रयत्न केला आणि त्यांच्या दृष्टीनं सगळ्यात मोठी अचिव्हमेंट काय तर आता विधानसभेची जागा आपल्यासाठी त्यांनी सहा महिन्यात आधी बांधून घेतलं की मी विधानसभेचा उमेदवार असेल, त्यासाठी अजित पवारांना अगदी त्यांची मनधरणी करावी लागली. मुळामध्ये आता विद्यमान आमदार तिथं sanjayjagtap आहेत, जे congress चे आहेत, त्यांच्या वडिलांची आणि त्यांचा एक मोठा राजकीय इतिहास पुन्हा आहे. मात्र congress ची सीट एकोणीसला तिथं बसली, sanjayjagtap निवडून आले. आत्ताची जी परिस्थिती आहे ती नेमकी खरंच विजय शिवतारेंचं मी तुम्हाला एवढं सांगितलं, विजय शिवतारेंसाठी खरोखरच निवडून येण्यासारखी परिस्थिती आहे का?
आता यामध्ये खरं आत्ता जी तालुक्यात चर्चा आहे ही चर्चा खूप वेगळी आहे आणि म्हणजे ती धक्कादायक चर्चा आहे की आत्ता सध्या vijayshivtare पुढचे उमेदवार असतील असं सगळ्यांना वाटतंय, परंतु माझी माहिती अशी आहे की कदाचित vijayshivtare उमेदवारच नसतील आणि त्यांच्याच म्हणजे त्यांच्या होकारानेच किंवा त्यांच्या पाठिंब्यानेच एक नवीन नाव तिथे येते आणि ते आहे SambhajiZende. तर SambhajiZende हे माजी सनदी अधिकारी आहेत. बाळासाहेब विखे पाटलांचे ते जावई, म्हणजे आपले राधाकृष्ण विखे पाटलांचे ते सख्खे मेहुणे.
आणि त्यांनी तालुक्यामध्ये आता सध्या ते तुतारीकडे आहेत, sharadpawar गटात आहेत. त्यांनी तालुक्यामध्ये म्हणजे जे यात्रा जत्रा जे असतात ना, म्हणजे लोकांना तीर्थ क्षेत्राच्या दर्शनाला पाठवायचं, खूप मोठ्या प्रमाणावर त्यांनी कार्यक्रम सुरू केलेत आणि त्यांनी जवळजवळ गेल्या पाच वर्षांपासून ते तयारी करतायत. तर आता अशी एक चर्चा तालुक्यात मध्ये ऐकायला मिळते की कदाचित vijayshivtare त्यांची प्रकृती अस्वास्थ्य म्हणा किंवा काय म्हणा, तर ह्याच्यामुळे ते लढणार नाहीत आणि तेच SambhajiZende यांना पाठिंबा देतील आणि SambhajiZende भाजपच्या उमेदवारीवर निवडणूक लढवतील.
ओके, पण त्यांची एकूण आक्रमकता, एकूण त्यांची प्रचंड महत्वाकांक्षा असा विचार केला तर खरोखर शिवतारे आपली अलगद असलेली उमेदवारी निवडून येतील का नाही नंतरचा प्रश्न आहे. पण जी उमेदवारी अलगद मिळालेली आहे, खरं तर अलगद म्हणण्यापेक्षा ती त्यांनी अगदी अट्टहासानं अजित पवारांना कोंडीत पकडून ती तो होकार मिळवलेला आहे. अशी होकार मिळवलेली उमेदवारी ते अगदी इतक्या सहजासहजी झेंडेंना देतील?
तीच चर्चा म्हणजे ते लोकांना ते खरं वाटत नाहीये खरं, परंतु काय आहे की शिवतारेंचा जर इतिहास आपण जर पाहिला तर शिवतारे खरे राष्ट्रवादीचेच. त्यानंतर त्यांचं साधारणतः सगळं त्यांचं आयुष्य मुंबईमध्ये गेलं होतं. आणि आता काय झालं की दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत ते साधारणतः एकतीस हजार मतांनी पराभूत झाले आणि आता सुप्रिया सुळेंचं लीड आहे चौतीस हजार. म्हणजे याचा अर्थ मतदारसंघामध्ये बदल फार झालेला नाहीये, आपल्या बाजूने वातावरण नाहीये, याची कदाचित त्यांना कल्पना आली असेल. म्हणजे पुढचं कदाचित आता अजून जवळजवळ दोन तीन महिने आहेत, तर दोन तीन महिन्यामध्ये काही राजकारणात होऊ शकतं, परंतु ती कल्पना आली. आणि या मतदारसंघाचं वैशिष्ट्य असं की जरी हा मतदारसंघ हा तसा पवार, म्हणजे या मतदारसंघामध्ये एका बाजूला टोकाचा पवार विरोध आणि दुसऱ्या बाजूला टोकाचं पवार प्रेम.
पवार समर्थ
म्हणजे पुरंदर तालुका हा खूप दुष्काळी तालुका मानला जायचा, म्हणजे अजूनही दुष्काळी तालुका आहे. पुरंदरला गुंजवणी धरणाचं पाणी द्या, वीर धरणाचं पाणी द्या, यासाठी खूप आंदोलनं झाली. म्हणजे मधल्या काळात vijayshivtare यांचा जो सगळा उदय झाला तो सगळ्या त्या पाण्याच्या आंदोलनातून झाला होता. आणि हे सगळं पाणी आमचं जे अडवलेलं आहे ते शरद पवारांनी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसने अडवले, असाच पद्धतीचा प्रचार केला होता. परंतु झालं कसं की नंतरच्या काळामध्ये शरद पवारांचा जो विचार आहे तो तो तिथे टिकून राहिला. म्हणजे मगाशी आपण दादा जाधवराव यांचा उल्लेख केला, दादा जाधवराव हे जनता दलाच्या उमेदवारीवर लढायचे, जनता दलाचे ते ज्येष्ठ नेते होते. तर दादा जाधवराव यांच्या निवडणुकीचा मला एक किस्सा आठवतोय. विजय कोलते त्यांच्या विरोधात उभे होते आणि मी त्या सभेला गेलो होतो. सभेमध्ये भाषण, शरद पवारांचं भाषण झालं, त्यांनी जोरदार भाषण केलं आणि त्यानंतर मग मी आपलं काही यांच्या त्यावेळेच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसोबतच गप्पा मारत होतो. तर त्यातला एक कार्यकर्ता मला म्हणाला की साहेबांचं भाषण बघितलं का? तर म्हटलं बघितलं नाही, ऐकलं नाही ना. म्हटलं बघितलं का? तर म्हटलं तर भाषण बघणं हा काय प्रकार असतो मला काही माहित नाही. तर ते म्हणाले की साहेबांनी आहे ना शेवटी आहे ना असं असं केलं. तर मी म्हटलं असं असं म्हणजे मला काही कळेनाच ते काय. तर ते म्हणाले की साहेबांनी शेवटी चक्र, दादा जाधवराव त्यावेळेस चक्राच्या चिन्हावर लढायचे, तर त्यांनी असं चक्र दाखवलं, म्हणजे साहेब जे काय बोलले आणि शेवटी त्यांनी चक्र चालवायचे आपल्याला असा संदेश दिला.
निवडणूक चिन्ह बरोबर संदेश द्यायचा
म्हणजे अशा पद्धतीचंही वातावरण पुरंदर तालुक्यात होतं की शरद पवारांचा दादा जाधवरावांना खूप सपोर्ट. हा, एका निवडणुकीत जे आपण म्हटलं की अशोक टेकवडेंची जी निवडणूक होती, म्हणजे शरद पवारांच्या बाबतीत शरद पवारांची म्हणजे खूप तोलून मोपून बोलता तो बोलतात. अनेकदा म्हणजे त्यांचा शब्द त्यांचा असं काही होत नाही, त्यांना काय बोललं आहे ते लक्षात असतं, कधीही त्यांच्याकडून गैर शब्द जात नाही. परंतु पहिल्यांदा या निवडणुकीत त्यांच्याशी कडून गैर शब्द गेला होता. अशोक टेकोडे आणि दादा जाधवरावांची निवडणूक होती आणि या निवडणुकीत sharadpawar असं म्हणाले की हा म्हातारा बैल झालाय आणि म्हाताऱ्या बैलाला काय करायचं असतं हे तुम्हाला शेतकऱ्यांना सांगण्याची गरज नाही, आपल्याला तरुण खोंड आणायचे. तर हे म्हणजे मला असं वाटतं की राजकारणामध्ये अशा पद्धतीची भाषा शरद पवारांनी फार कमी वापरली. मला वाटतं सदाशिव मंडलिकांच्या बाबतीत त्यांनी अशीच भाषा नंतर वापरली होती.
बोल, अगदी खरं.
परंतु असे जे काही शरद पवारांचे म्हणजे त्यांनी सटलेले शब्द जे म्हणतात ना, तर त्यात ती पुरंदरची एक निवडणूक होती. तर त्याच्यामुळे आता हा जरा सगळा पुरंदरचा इतिहास. दुसरी गोष्ट म्हणजे sanjayjagtap जे आत्ताचे विद्यमान आमदार आहेत, तर यांनी निवडणूक म्हणजे यांनी खरोखरच गेल्या वेळी सुप्रिया सुळेंचं खूप चांगल्या पद्धतीने काम केलं. त्यांच्या विधानसभा निवडणुकीतही राष्ट्रवादी काँग्रेसची तेव्हाची एकत्रित होती, त्यांनी त्यांना सपोर्ट केला होता. आत्ताही म्हणजे तिथं congress आणि राष्ट्रवादी शरद पवारांची यांच्यामध्ये फारसे मतभेद नाहीयेत. तर त्याच्यामुळे vijayshivtare यांना पूर्णपणे आपण निवडून येऊ याची काही खात्री नाही. तर त्यामुळे कदाचित मी जसं म्हणालो की तसं उमेदवारी घ्यायची नाही असा ते निर्णय घेऊ शकतात.
ओके. जनता दल, त्याआधी congress, असा दादा जाधवरावांचा खरं तर या मतदारसंघाचा एकूण राजकारणातला प्रवास आहे.
हम्म
त्यांचे जे चिरंजीव आहेत बाबा जाधवराव, त्यांची या सगळ्या याच्यातली सध्याची भूमिका काय नेमकी?
हम्म
ते कोणत्या भाजपकडे मला वाटतं ते आहेत, भाजपमध्ये आहेत, पण त्यांची बदलती भूमिका असते, तर नेमकं त्यांचा रोल काय असू शकतो या सगळ्याच्या?
आता सध्या ते भाजपमध्ये आहेत. हो, नाही, दादा जाधवराव आणि बाबा जाधवराव यांच्या राजकारणामध्ये खूप फरक आहे. दादा जाधवराव म्हणजे अगदी जमिनीवरचे आपण राजकारणी म्हणतो ना, तर तशा पद्धतीचे राजकारणी होते. म्हणजे त्यांच्या इतका म्हणजे त्यांनी आयुष्यभर जनता दलाशी ते एकनिष्ठ राहिले, त्यांनी कधीही पक्ष सोडला नाही. म्हणजे त्यांना अनेक ऑफर आल्या होत्या. जेव्हा हे राज्यात आघाडीचं सरकार बनलं होतं तर त्यावेळेस ते कृषी राज्यमंत्री झाले होते. परंतु त्यानंतर जेव्हा युती तुटली राज्य पातळीवर, देश पातळीवर, तर त्यावेळेस ते शरद पवारांबरोबर गेले नाही, ते स्वतः राहिले. परंतु बाबा जाधवराव यांच्याकडून असं झालं की मधल्या काळात त्यांनी खूप पक्ष बदलले. म्हणजे ते एकदा मनसेमध्ये गेले, मनसेमध्ये गेले, त्यानंतर भाजपमध्ये गेले. आणि काय झालं की नंतरच्या काळामध्ये ह्या तालुक्याचं एकंदर हे जॉग्रफी जी म्हणतो आपण तीच बदलली. खालचा भाग जो आहे म्हणजे फुरसुंगी हे शहरी भाग, तर त्याचं मतदारसंघ मतदान जवळजवळ चाळीस टक्के मतदान आहे आणि पुरंदरचं जे आहे तर ते मतदान साठ टक्के.
शहरी भाग जो भाग,
तर त्याच्यामध्येही जाधवरावांचा जो म्हणजे गड होता, म्हणजे साधारणतः आपण दिवे घाटापासून ते सासवडपर्यंत, तर या भागातलं मतदान थोडंसं तुलनेने कमी आणि त्या बाकीच्या भागातलं मतदान जास्त आहे. तर त्याच्यामुळे बाबा जाधवराव यांचं काही पुढे हे झालं नाही. ते एकदा त्यांनी निवडणुकी लढवली, परंतु त्यांना फारच कमी मतं मिळाली होती.
पण आता हे आपण बोललो संजय जगतापांबद्दल, आपण बोल फारसं बोललो नाही आतापर्यंत. ते विद्यमान आमदार आहेत, त्यांनी गेल्या पाच वर्षात ठळकपणे फार काही मतदारसंघासाठी केलंय असं काही दिसत नाहीये. तर नेमकं काय तुम्ही कसं विश्लेषण करा त्यांच्या कामाचं?
हा, sanjayjagtap यांची जी निवडणूक झाली ती खूप चुरशीची झाली होती. ह्या मतदारसंघाचा परत एकदा इतिहास पाहिला तर दादा जाधवराव, चंदूकाका जगताप हे दोघं अत्यंत म्हणजे त्यांचं परंपरागत जी दुश्मनी म्हणतात तर तशा पद्धतीची दुश्मनी होती. आणि दादा जाधवरावांची भाषणं खूप गाजायची. तर दादा जाधवरावांनी कधीही विधानसभेत चंदूकाका जगतापांना निवडून येऊन घेतलं नाही. तर ते असं म्हणायचे म्हणजे दादा दादा दादांच्या भाषणामध्ये की नका बाबा त्याला नका निवडून देऊ, काय आपल्या तालुक्यांमधल्या गावांमध्ये डोकी फुटतील, मारामाऱ्या होतील, अमुक होतील. कारण काय होतं की त्या काळात एकंदर जगताप कुटुंबाची दहशत होती. चंदूकाका जगताप यांच्याकडून दहशत निर्माण केली जाते, गुंडगिरी केली जाते, अशा पद्धतीचे खूप आरोप व्हायचे. परंतु sanjayjagtap जे आहेत तर ते मात्र अत्यंत सोबर व्यक्तिमत्व आहे. आणि त्यांनी तुम्हाला माहिती असेल की पुणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राजेंद्र जगताप यांचे ते सख्खे बंधू आणि दुसरी त्यांची ओळख म्हणजे पतंगराव कदमांच्या कन्या अस्मिता जगताप ह्या राजेंद्र जगताप यांच्या पत्नी आहेत, म्हणजे ते त्यांचा असं नाते. तर sanjayjagtap हे सुशिक्षित आहेत, चांगल्या पद्धतीने काम करतात. अडीच वर्षाच्या काळामध्ये जेव्हा राज्यात सरकार होतं महाविकास आघाडीचं तर त्या काळात त्यांनी चांगले प्रकल्प आणण्याचा प्रयत्न केला, चांगली कामं केली. कोरोनाच्या काळात तर त्यांनी खूप चांगलं काम केलं होतं. कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी म्हणजे स्वतःच्या खर्चाने अनेक ठिकाणी हे सेंटर उभे केले, लोकांना खाण्याची व्यवस्था केली, तर हे केलं. फक्त मागच्या एक साधारणतः दोन एक वर्षामध्ये जेव्हा हे सरकार आलं तर ते आता ते कुठल्याच विरोधी पक्षाच्या आमदाराचे काम होत नाही, त्याच्यामुळे त्यांचे होत नाहीत. परंतु एक त्यांनी केलं म्हणजे साधारणतः पुरंदर तालुक्याच्या इतिहासात असं कधी घडलं नव्हतं की त्यांनी असं गावागावांमध्ये म्हणजे हा गटाचं गाव आहे, त्या गटाचं गाव आहे, तर त्याच्यामुळे दुजाभाव केलाय असं झालं नाही. तर त्याच्यामुळे आता सध्या sanjayjagtap यांची प्रतिमा खूप चांगली आहे आणि जो त्यांच्या म्हणजे एकंदर जगताप कुटुंबावर जो एक हे होतं टीका केली जायची तर त्या टीका त्यांनी ते पाच वर्षामध्ये ते सगळं त्यांनी धुवून काढलेले.
गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये विशेषतः विजय शिवतारेंनी पुरंदर तालुक्याचा पाण्याचा प्रश्न आणि त्याच्यावरून जे राजकारण केलं, तो प्रश्न मांडायचा प्रयत्न केला, त्या माध्यमातून ते आमदारही झाले. पण तो पुरंदरचा खरोखर पाण्याचा प्रश्न नेमका आहे काय, तो खरं सुटलाय का?
पुरंदर तालुक्याची जर आपण भौगोलिक रचना पाहिली तर पुरंदर तालुका असा म्हणजे असा उंचावर आहे, म्हणजे एका बाजूला जर आपण पाहिलं तर म्हणजे उरुळी कांचनच्या बाजूला तर तिथून हे मुळा मोठा नदी वाहते, दुसऱ्या बाजूने वीर धरणाचा कॅनल गेलेला आहे आणि त्याचबरोबर गुंजवणी धरणाचं पाणी आलेलं आहे. तर पुरंदर तालुक्याच्या जनतेची मागणी आहे की वीर धरणातून पाणी आम्हाला मिळावं. तर कदाचित वीर धरणातून पाणी आणणं हे जास्त सोपं आहे. आता सासवड शहराला जे पाणी पुरवठा होतो ते वीर धरणातून पाणी जलवाहिनी आणलेली आहे. परंतु वीर धरणातून पाणी आणण्यास राज्यातल्या म्हणजे जे स्टॉलवर्ट म्हणतात म्हणजे हे वीर धरण याचं पाणी हे बारामतीला जातं, माळशिरसला जातं, सांगोल्याला जातं, फलटणला जातं. तर तिथले जे सगळे दिग्गज राजकीय नेते आहेत तर त्यांचा विरोध आहे. तर दुसरा गोष्ट कुठला तर आता मुळा मोठ्या नदीतून पुरंदर उपसा सिंचन योजना केली, परंतु त्या पुरंदर उपसा सिंचन योजनेचं लाईट बिल इतक्या मोठ्या प्रमाणात येतं की ती योजना परवडतच नाही.
उपसा
त्याचबरोबर आपण पुण्यातून आता बोलतोय तर पुण्यातून आपण नदीमध्ये सगळी घाण सोडत असतो, तर हे सगळं दूषित पाणी आपण त्या पुरंदर तालुक्यात देत असतो, त्याच्यामुळे तिथले शेतकरी ते पाणी घ्यायला तयार होत नाहीत.
गुंजवणीचा पाण्याचा काही एक विषय होता ना, गुंजवणीतनं सासवडसाठी पाणी किंवा पुरंदरसाठी पाणी
म्हणजे गुंजवणीतून नीरा नदीत पाणी सोडावं आणि ते पाणी आम्हाला मिळावं असं म्हणजे पाण्याचा तो अधिकार जो आहे तो गुंजवणी धरणाच्या पाण्याचा अधिकार आम्हाला मिळावा असं त्याचं शिवतारेंची मागणी होती.
आम्हाला. आता तिथली एकूण जर राजकीय परिस्थिती बघितली तर मग लोकसभेला तुम्हाला आठवत असेल की सुप्रिया सुळेंच्या बरोबरीनं sanjayjagtap होते आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी सुप्रिया सुळेंच्या उमेदवारीला ते निवडून येणार, जो काही हातभार आहे तो sanjay जगतापांचा पण निश्चित आहे.
हो,
आत्ता तिथली जी परिस्थिती आहे ती लढत दुरंगीच होईल. तुम्ही म्हटलं तसं समजा शिव <clears throat> माफ करा, शिवतारे नसतील तर SambhajiZende असतील, पण समोर sanjayjagtap असतील, तर लढत ही साधारण दुरंगीच असेल.
बरोबर. आता सध्या तरी दुरंगी लढतीचंच वातावरण आहे. भाजपकडून सुद्धा जालिंदर, म्हणजे नेहमीचे यशस्वी कलाकार म्हणतो आम्ही त्यांना, जालिंदर कामठे इच्छुक आहेत, अशोक टेकवडे इच्छुक आहेत, हे बाबा जाधवराव इच्छुक आहेत. परंतु मुळात हा मतदारसंघ भाजपला नाहीच आहे. आणि भाजपचं जर आपण म्हणजे आपल्याकडे जे परिमाण असतं तर भाजपची ताकद किती, तर दोन हजार चौदा साली जेव्हा चारही पक्ष वेगवेगळे लढले होते तर त्यावेळेस भाजपची ताकद किती होती, तर काहीच ताकद नव्हती त्यावेळेस भाजपची. तर त्याच्यामुळे हे, परंतु यांच्यातील कुणी बंडखोरी करून या दोन नेत्यांविरुद्ध म्हणजे vijayshivtare असतील, SambhajiZende असतील आणि sanjayjagtap, यांच्या विरोधात बंडखोरी करून लढेल एवढी ताकद आता मला वाटतं कोणाचीच नाही.
कोणाची?
त्याच्यामुळे तिथं जी लढत होणार आहे ती दुरंगीच होणार आहे.
येस. हा एकूणच जो मतदारसंघ आहे तो आता पुण्याच्या जवळ आहे. पुन्हा आता जे विमानतळ नवं होणार आहे पुण्यासाठीचं नागरी विमानतळ, ते पुरंदरमध्येच होत आहे. त्याच्यावरून सुद्धा खूप मोठ्या गेल्या पाच सात वर्षात आपण बघितले त्याच्यावरून सुद्धा खूप मोठं राजकारण पक्षीय पातळीवरती झालं. म्हणजे मग सत्तेत असलेल्या पक्षाने अडीच वर्ष जो पक्ष सत्तेत होते, मग विरोधातल्या पक्षांनी वेगळी भूमिका, सत्तेतल्या पक्षाची वेगळी भूमिका, सत्तेत असेल त्याप्रमाणे त्या विमानतळासंदर्भातली भूमिका बदलली आणि सात आठ वर्षानंतर सुद्धा त्या विमानतळासंदर्भात अद्याप फारसं काही झालेलं नाहीये. तर या या विधानसभेला सुद्धा तो लोक विमानतळाचा विषय, त्यावरून राजकारण निश्चितपणे खेळलं जाईल. पुढच्या महिन्या दीड महिना चा जो काळ आहे, निवडणूक याला अजून साधारण महिना आहे, याच्यामध्ये अनेक गोष्टी घडणार आहेत. दुरंगीची कदाचित आणखी कोणीतरी इच्छुक आला तर तिरंगी लढत होऊ शकते. अनेक गोष्टी घडणार आहेत, त्याच्यावरती आपण त्यावेळी बोलत राहू. आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.